लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या नऊ एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता कला सगळी यादी करत असते. सगळी यादी म्हणजे चांदीची भांडी किती आणायची, कुणाला देण्यासाठी आहेराच्या साड्या किती, शर्ट पीस किती, या सगळ्याचं ती आता नियोजन करत असताना सोहमसाठी काहीतरी चांदीची खास वस्तू असं ती यादी बनवत असताना तिकडे आता अद्वैत येतो. हे बघ, आपल्याला एक्सेल शीट काढायला पाहिजे आणि या एक्सेल शीटमध्ये काय काय आणायचं आहे, काय काय हे करायचं याची यादी करायला पाहिजे. कला म्हणते एक्सेल शीट, हे बघ मी काय बनवले ते, असं म्हणत कला आता आपली यादी दाखवते आणि अद्वैतने बनवलेली एक्सेल शीट हे दोघंही अगदी परफेक्टली एकच असतात. पण त्याच वेळेला आता कला म्हणते अरे बघितलंस, यावरती अद्वैत म्हणतो तू कशी काय ही लिस्ट बनवलीस? यावरती कला म्हणते म्हणजे तुला काय म्हणायचंय, आपण दोघं एकाच पद्धतीने विचार करतो हेच तुला सांगायचंय ना मला, तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते की हो आपण दोघं जण एकाच पद्धतीचा विचार करतो, लगेचच याच्यामध्ये समानतेचा रकाना भरून टाकू का मी? यावरती अद्वैत म्हणतो बस कर हा, सारखं सारखं ते समानता समानता हे लिहू नको, मी अजूनही या गोष्टी तुला अप्रूव्ह केलेल्या नाहीयेत. यावरती कला म्हणते का, ज्या वेळेला भिन्नता लिहायला लागला होतास तेव्हा मी तू मला अप्रूव्ह करायला सांगितलं होतंस का, ते काही नाही, मी लिहिणार. यावरती अद्वैत म्हणतो काय आहे ग तुझं, जरा तरी समजुतीने वाग. यावरती कला म्हणते तुझं काय आहे, तू ज्या वेळेला भिन्नता भिन्नता या अशा गोष्टी लिहित होतास त्यावेळेला मी तुला काही बोलले का, मग आता समानता लिहिताना कशाला तुला राग यायला पाहिजे, असं म्हणत कला आता तिकडे जाऊन लगेचच बोर्डवरती लिहिते. अद्वैत तिचा पेन काढून घेतो. कला म्हणते काय बालिशपणा आहे तुझा, मी लिहिणार म्हणजे लिहिणारच, असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात. त्यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, मी आता तुझ्यासोबत एक डील करतो, सोहमचं लग्न होईपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे मॅनेज करायच्या, जर का तू सगळ्या गोष्टी मॅनेज केल्यास तर मी मान्य करेन की आपल्यामध्ये समानता आहे. यावरती कला म्हणते पण याचा पुरावा काय, तू मान्य करशील याचा? अद्वैत म्हणतो कोण आहे मी, अद्वैत चांदेकर, शब्द दिलाय ना मी, मी शब्द पाळेन. यावरती कला त्याचा फोटो काढते, हा फोटो बघ, शब्द पाळणारा अद्वैत चांदेकर, मला तुझ्या तोंडावरूनच कळते की काहीही झालं ना तरी सुद्धा तुझा शब्द तू पाळणारच नाहीस, म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता तुला जर का शब्द पाळायचा असता तर तू ह्याच्या आधीच पाळला असतास, या आधी सुद्धा कित्येक वेळेला तू या सगळ्यामध्ये आता शब्द पाळता पाळता राहिलेला आहेस, म्हणून आता मला नाही वाटत, तू खरं सांग, मी या सगळ्याचं बरोबर मॅनेजमेंट करेन, कोणतीही लग्नामध्ये गडबड होणार नाही, या सगळ्याचा मी बरोबर आता हे घेईन, त्याचा मागावा घेईन, पण तू तू या सगळ्यामध्ये मान्य करायचं, असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो डन. दोघांच्या मध्ये डील ठरते. तोपर्यंत आता इकडे काजू तिच्या रूममध्ये येते. काजू ज्या वेळेला रूममध्ये येते पाहते तर काय, तिकडे सगळीकडे आता सामान असतं. या सगळ्या सामानामध्ये लग्नाचं सामान असल्यामुळे काजू विचार करते हे काय, आता मी या सगळ्या सामानाच्या सोबत राहू का, सोहमच्या लग्नाचं जे काही सामान आहे त्यासोबत मी राहायचं आहे का, नाही नाही, मला ह्या घरात राहणं शक्यच होणार नाहीये, असं म्हणत ती आता विचार करत तिथे असलेली एक आता पत्रिका घेते आणि ती पत्रिका वाचायला लागते. काय आहे हे सगळं, मी विचार केला होता कधीही मी प्रेमात पडणार नाहीये, मग आज मला हे असं काय होतंय. सोहमने ज्या वेळेला मला विचारलं त्यावेळेला मात्र आता मी सोहमला ठामपणे नकार देऊन टाकला होता, पण आत्ता आत्ता ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यानंतर काय वाटतंय मला, असं म्हणत मग आता इकडे ती मुंडवळ्या सोहम आणि आता अनामिकाच्या लग्नासाठी आणलेल्या एक मुंडवळी आपल्या हातात घेते आणि ती मुंडवळी आरशासमोर बांधून बघायला लागते. तोपर्यंत तिला सोहमचं वाक्य आठवतं, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मला तुझ्यासोबत आयुष्य काढायचं आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, असं म्हणाल्यावरती आता इकडे काजलने दिलेला नकार म्हणजे स्वतः आपण दिलेला नकार हा सुद्धा तिला आठवतो आणि त्याच वेळेला ती आता त्या मुंडवळ्या घेऊन आता आरशासमोर बसलेली असते. तितक्यात डोक्याला मुंडवळ्या बांधून सोहम तिकडे येतो आणि काय गुंडेश्वर, काय आरशात काय बघतेस असं म्हणत आता इकडे लगेचच तो तिला मुंडवळ्या बांधायला लागतो. ज्या वेळेला तो तिला मुंडवळ्या बांधत असतो त्यावेळेला आता इकडे काजल उठते आणि ऐक ना सोहम, तू आलास, मला तुझ्याशी खूप खूप महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे असं म्हणत ती आता त्या मुंडवळ्या आपल्या बांधून घेऊन मग आता सोहमला आपल्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी येते. त्यावेळेला सोहम म्हणतो, गुंडेश्वर तू काहीच बोलू नकोस, तुझ्या मनात काय चाललंय या गोष्टी मला चांगल्याच माहिती आहेत. यावरती आता इकडे काजू म्हणते, काय चाललंय माझ्या मनात? यावरती ती सांगते, ऐक ना, मला जे काही सांगायचं आहे ते तुला समजून घ्यायलाच पाहिजे. यावरती सोहम म्हणतो, तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना, हेच तुला समजून घ्यायचं होतं ना, हेच तुला सांगायचं होतं ना. यावरती आता इकडे सांगायला लागते काजू, पण तुला कसं माझ्या मनातली गोष्ट कळली? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, कसं आहे, माझं सुद्धा तुझ्यावरती तितकंच प्रेम असल्यामुळे मला ह्या गोष्टी समजतात ग, असं म्हणत आता तो सांगतो, तू काहीही बोलायची गरज नाहीये, तू न बोलता सुद्धा तुझ्या मनातल्या गोष्टी मला समजतात असं म्हणत तो तिला मिठीत घेतो. पण हे सगळं तिचं आता स्वप्न असतं आणि या सगळ्यामध्ये स्वप्नातून जागी झाल्यावरती ती विचार करते, नाही मला इथे राहणं शक्य नाहीये, काय करू मी, या सगळ्यामध्ये त्याचं लग्न होताना कसं पाहू, किंवा या सगळ्यामध्ये आता हे लग्न होत असताना मला शक्य नाहीये हे सगळं पाहणं, मला घरीच जायला पाहिजे असं म्हणत रडत रडत ती आपल्या रूममध्ये बसलेली असताना तिकडे आता रजनी येते आणि सॉरी हा काजल, म्हणजे या सगळ्या पसाऱ्यामध्ये तुला रूम दिली ना, खरंच मला माफ कर. म्हणजे मी काय करते माहितीये का, मी आत्ताच्या आत्ता काही माणसं बोलवते आणि हा सगळा पसारा आहे ना, हा सगळा पसारा मी छानपैकी आता आवळून घेते असं म्हटल्यावर ती काजल म्हणते, नाही नाही रजनी मॅम, तुम्ही कुणालाही बोलवण्याची खरंच काही गरज नाहीये, आपण एक काम करतो ना, आपण सगळं साफ करतो. यावरती रजनी म्हणते, खरं सांगू का, तुझं हे आपण बोलण्यामधला जो काही गोडवा आहे ना तो गोडवा मला नेहमीच आवडतो, खरंच तू दरवेळेला जे काही आपण हे सगळं बोलतेस ना, खरंच मला खूप छान वाटतं असं म्हणत ती आता इकडे काजूचं काजूचं कौतुक करत असते. तोपर्यंत ती सांगत असते, मला खरंच तुझ्या बोलण्यामधला हा जो काही प्रेम, आपुलकी, माया आहे ना, ही सगळी सगळी खूप भावते असं म्हणत ती आता हे सगळं बोलत असताना कला विचार करते की काजल आल्यापासून मी तिला पाहिलंच नाहीये किंवा तिला काय हवे नको हे बघितलंच नाही, मी जाऊन तिच्या रूममध्ये तिला काही गोष्टी हव्यात का हे सगळं बघून येते असं म्हटल्यावरती आता इकडे कला तिच्या रूममध्ये येते आणि म्हणते रजनी मॅडम तुम्ही इथे, मी तर काजूला काही पाणी वगैरे हवे का हे विचारण्यासाठी आले होते. त्यावरती मग आता रजनी म्हणते अगं हो मी पण त्याच कारणासाठी आले होते, इथे जो काही पसारा वगैरे आहे ना तो सगळा पसारा उरकीन म्हटलं. तर काजल मला म्हटली की आपणच करू. खरंच मला काजलच्या बोलण्यामधला हा गोडवा इतका आवडतो ना, मला तुम्ही दोघी जणी सुद्धा आवडता. खरं सांगू का तर तू सोहमची बेस्ट फ्रेंड. मला काय वाटायचं माहितीये का, मला अनामिकाच्या बद्दल खरंच काही माहिती नव्हती. ज्या वेळेला मला अनामिकाच्या बद्दल माहित नव्हतं ना तेव्हा मला असं वाटायचं की तुमच्याच दोघांचं काहीतरी आहे असं म्हणत रजनी सांगते. आणि खरं असं काही असतं ना तरी सुद्धा मला आवडलं असतं हा, जशी मला कला तशीच मला तू सुद्धा, तू सुद्धा माझी जर का सून बनून आली असतीस ना तर माझ्यासाठी आनंदाचीच गोष्ट होती, पण आत्ता मला कळलं की तसं काही नाहीये. यावरती काजल म्हणते तुम्ही पण काय रजनी मॅम. रजनी म्हणते हो ग, म्हणजे मला आत्ता समजलं की तसं काही नाहीये, पण मला वाटायचं आणि तसं काही असतं ना तरी सुद्धा ते मला चाललं असतं, पण ठीक आहे आपण कुठे या गोष्टी सगळ्या विचार करतो नाही का, असं म्हणत रजनीने तिला आता ॲक्च्युली सून म्हणून आपल्याला ती मान्य आहे असं थोडक्यात सांगितल्यावरती इकडे आता काजल थोडीशी अजूनच उदास होते. त्यावरती रजनी सांगते सॉरी हं, म्हणजे मी हे इतकं मोकळेपणाने बोलले त्यामुळे तुला राग नाही ना आला काजल? काजल म्हणते नाही रजनी मॅम, तुमच्या बोलण्याचा मला का राग येईल. यावरती आता इकडे सांगायला लागते रजनी, म्हणजे दुसरं कुणी असतं ना तर मी कदाचित या गोष्टी बोलले नसते, पण मला कला तू ह्या तुम्ही दोघीही जणी खूप आपल्याशा वाटता आणि म्हणूनच मी या सगळ्या गोष्टी बोलण्याची हिंमत करू शकले असं म्हणत मग मात्र इकडे रजनी बोलायला लागते. त्यावरती काजू म्हणते नाही नाही मला तुमच्या कोणत्याही गोष्टीचा राग वगैरे काही आलेला नाहीये असं म्हणत आता इकडे त्या सगळ्या बोलत असताना रजनी म्हणते हे बघ तू आता काहीही करू नकोस, इकडे या सगळ्यामध्ये आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे आणि मी काही बोलले ते मनाला लावून घेऊ नकोस बरं का. इकडे तोपर्यंत संगीताला आपल्या मुलीची काळजी वाटत असते. संगीता या सगळ्यामध्ये आता आपल्या मुलीच्या बद्दल विचार करत असते आणि ती आता विचार करत असताना कशी असेल तिकडे माझी काजल, काय वाटत असेल तिला, तिला या सगळ्यामध्ये तिकडे त्रास तर होत नसेल ना, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना नेमका आता काजलचा कॉल येतो. ज्या वेळेला काजलचा कॉल येतो त्यावेळेला आता संगीता सांगायला लागते काय ग काजे सगळं ठीक आहे ना तिकडे आणि तू का रडती आहेस? यावरती काजल सांगते आई माझ्यासाठी हे खूप कठीण आहे, इकडे सोहमचं लग्न बघणं हे मला शक्य नाही होणार आहे, आई मला नाही राहायचं इकडे. संगीता म्हणते हे बघ बाळा आता एक दिवसाचाच प्रश्न आहे, आता ह्या लग्नामध्ये अचानकपणे जर का तू निघून आलीस तर आपण जावई बापूंना काय सांगणार किंवा घरच्यांना काय सांगणार आहोत, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये टेन्शन घेऊ नकोस. हे बघ फक्त एकच दिवस बाकी आहे आणि या एका दिवसामध्ये आपल्याला जे काही होणार आहे ना तो त्रास तुला सहन करावा लागणार आहे आणि हे सगळं होत असताना तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तू विचार कर की तिकडे तू तुझ्या कलाताईकडे राहायला गेलेस, बाकी सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष कर ना काजे. काजल म्हणते नाही आई मला हे नाही शक्य होत आहे, मला सोहमचं लग्न असं उघड्या डोळ्यांनी बघणं हे नाही शक्य होत आहे, माझा जीव घुसमटतो, मला या गोष्टी इकडे सहनच होत नाहीयेत असं म्हणत काजल आता रडायला लागते. संगीता तिला समजावते हे बघ बाळा तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, पण अचानकपणे जर तू तिकडून निघून आलीस ना तर सगळ्यांना याच्यामध्ये खूप वाईट वाटेल आणि आता सगळेजण तीच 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 चौकशी करत बसतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे का काजू सांगायला लागते, आई माझ्यासाठी किती कठीण जातंय हे फक्त मला माहिती आहे, इथे डोळ्यांनी सगळं पाहायला लागतंय. यावरती दिनकर म्हणतो, काजे आम्हाला तुझी अवस्था समजते, पण काय आहे आपले हात दगडाखाली अडकलेत, आपण कोणत्याही बाबतीत काहीही केलं ना तर त्याचा वेगळा अर्थ काढू शकतो. याच्या आधी सुद्धा काय घडलंय आपल्याबद्दल माहिती आहे ना तुला, आपल्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडल्यात त्या तुला सगळ्या माहिती आहेत. या दोन लग्नांच्या वेळेला आपल्याबद्दल खूप मोठे गैरसमज करून घेण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे त्यामुळे मी तुला सांगतो काजे की तू आत्ता स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि या सगळ्यामध्ये कोणतीही गोष्ट स्वतःला हे करू नकोस असं म्हणत दोघं जण तिला समजावतात, जेणेकरून मागच्या लग्नांचा जो काही हा अनुभव असतो तो अनुभव त्यांना माहिती असतो आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता कोणतीही चूक होणार नाही याची काळजी आता इकडे दोघं जण घेत असतात. तोपर्यंत आता इकडे रजनी रोहिणी चिडलेली असते आणि चिडलेली रोहिणी या सगळ्यामध्ये आता राहुलच्या रूममध्ये येते. ज्या वेळेला ती राहुलच्या रूममध्ये येते आणि म्हणते, बघितलंच नाही ना, मी तुला म्हटलंच होतं की हा इथेच बसलेला असेल, सगळं सगळं टाकून म्हणजे ह्याला कामं करायला सांगितले तर हा गेम खेळत बसलाय. म्हणजे खरं तर याने ना खरे गेम खेळायला पाहिजेत, पण याचे खरे गेम तर राहिले बाजूला, पण या सगळ्यामध्ये हे असले मोबाईलमधलेच गेम खेळत बसलाय. काय तुला एक काम सोपवलं होतं ते सुद्धा काम तुला नीट करता आलं नाही ना, असं म्हणत ती चिडते. त्यावरती राहुल म्हणतो, अगं कामाचंच सुरुवात आहे सगळी, सगळं सेटिंग करून ठेवलेलं आहे, आता फक्त पेपर येऊन सह्या करणं बाकी आहे. यावरती मग आता रोहिणी चिडत म्हणते, पेपर येऊन सह्या करणं बाकी आहे, मग सेटिंग काय केलंयस तू? यावरती राहुल म्हणतो, असं काय करतेस, अगं ते ज्या पेपरवरती आता अद्वैतची सही घ्यायची आहे ते पेपर मी ऑफिसमधून मागवलेत, ते आता येतील, ते ऑफिसमधले पेपर आले ना की ताबडतोब त्याच्यावरती मी अद्वैतची सही घेतो, झालं आहे काय आणि नाही काय, काम सगळं फत्ते करून टाकणार आहे. रोहिणी म्हणते, अरे मूर्खा, इतकी साधी गोष्ट तुला कळत नाहीये की जे काम चुकीचं करायचं आहे ते सुद्धा त्या लोकांकडून मागवलेच फायली. यावरती तो सांगतो, मग काय करायचं, त्यांना काय कळणार आहे की मी त्याच्यावरती कसल्या सह्या घेणार आहे आणि काय आहे ते, मी त्यांच्याकडून तर लिगलच पेपर मागवलेत ना, मी जर का लीगल पेपर मागवलेत तर या सगळ्यामध्ये मला काही चिंता करायची गरज नाहीये. आणि हे बघ, मला मेसेज आला सुद्धा त्यांचा की तो पेपर घेऊन माणूस आता बाहेर आलेला आहे आणि ते पेपर घेऊन ताबडतोब मी या सगळ्यामध्ये आता अद्वैतकडे नेईन, अद्वैतची सही घेईन, आहे काय आणि नाही काय, असं म्हणत सोहम आता खूप लाईटली घेत असतो. आणि ज्या ऑफिसच्या पेपरवरती अद्वैतची सही घ्यायची आहे ते पेपर एका प्यूनकडून त्याने मागवून घेतलेले असतात आणि आपल्याबद्दलचेच अनेक पुरावे आता स्वतः राहुल मागे सोडत असतो. आणि या सगळ्यामध्ये रोहिणीला हे पटत नसतं, जे काही करायचं आहे ते सगळं सगळं आपण आपलं करायचं आहे, पण त्याला ते पटत नाही. तो ह्याला सांग त्याला सांग, ह्याच्याकडून पेपर माग त्याच्याकडून पेपर माग, या असल्या गोष्टी करत असतो. पण त्याच वेळेला रोहिणी सांगते, तुला जर का साधी अक्कल असती ना तर तू असा वागला नसतास, तू या सगळ्यामध्ये स्वतः पेपर आणले असतेस आणि स्वतः पेपर देऊन तू या सगळ्यामध्ये या गोष्टी केल्या असतास, पण नाही, तुला काही पडलेलंच नाहीये. यावरती राहुल म्हणतो, मम्मा तू कशाला चिडतीयस, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, मी ठरवलंय ना जे काही करायचंय ते करायचंच आहे, मग तू या सगळ्यामध्ये आता अजिबात टेन्शन घेऊ नको, लगेचच मी याच्यावरती सही घेतोय आणि सही घेऊन झाल्यावरती आपलं काम फत्ते, तू टेन्शन घेऊ नकोस बरं.
असं म्हणत तो आता रोहिणीला तू टेन्शन घेऊ नकोस, वाट लावायला सगळ्याला मी आहेच ही गोष्ट आता सांगत असतो. रोहिणी विचार करते हा नक्की काय करणार आहे, मलाच काही ह्याचं कळत नाही. पण नैना सांगते म-, मॉमिन मॉमिनला तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये राहुलला ओळखते, तो बरोबर सगळं करेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता सांगते पेपर आलेले आहेत तर लगेचच पेपर घेऊन ये जा आणि पेपर घेऊन या सगळ्यामध्ये आता पटकन सही करून टाकूया असं म्हणत ती आता सही घेण्यासाठी सांगायला लागते. पण तोपर्यंत रोहिणी म्हणते तुम्ही तुमची अक्कल या सगळ्यामध्ये आता गहाण ठेवली आहेत का, ते पेपर घेऊन कुणी आलेलं पाहिलं तर असं म्हणतल्यावरती राहुल म्हणतो तू काहीच काळजी करू नकोस, हे बघ ताबडतोब या पेपरवरती सही करण्याचं काम माझं आहे, मी माझं काम व्यवस्थितपणे मॅनेज करतो, तू कसलं कसलं टेन्शन घेऊ नको असं म्हणत आता इकडे पेपरचा मेसेज आल्यावरती धावत पळत राहुल बाहेर जातो आणि ते पेपर आणण्यासाठी जातो. रोहिणीला कळत नसतं की नक्की ह्या राहुलचं करायचं तरी काय, इतका आळसपणा याला कसला आहे, स्वतःचा पेपर घेऊन यायचे तर नाही, त्याने या सगळ्यामध्ये आता पेपर आणायला पण माणूस पाठवलाय असं म्हटल्यावरती आता तो पेपर घेऊन येतो, सही घ्यायची बाकी असते. सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. सोहम अजूनही विचारच करत असतो की जे करतोय ते मी योग्य करतोय चुकीचं करतोय. त्याला आपलं लग्न म्हणजे खेळ खंडोबा झालेला असतो, काय बरोबर काय चूक हे त्याला काहीच कळत नसतं. त्याच वेळेला आता इकडे काजू येते आणि काजू सुद्धा त्याच्या बाजूच्या खुर्चीवरती बसते. ज्या वेळेला काजू बाजूच्या खुर्चीवरती बसते तिचं लक्ष सोहमकडे जातं. सोहम खूप अस्वस्थ असतो आणि काजू विचार करते याचं लग्न आहे ना, मग हा इतका अस्वस्थ का आहे, काय नक्की याच्या मनात चाललेलं आहे, म्हणजे आज त्याची हळदी आहे, हळदीचा प्रोग्राम असल्यावरती हा इतका उदास का आहे, काय नक्की हे लग्न याच्या मनाविरुद्ध चाललंय का, मला याच्याशी बोलायला पाहिजे का, याच्या आयुष्याची हा जर का उगाचच या सगळ्यामध्ये फरफट करून घेत असेल तर नक्कीच मला याच्याशी बोलायला पाहिजे, काय याच्या मनात चाललंय हे सुद्धा विचारायला पाहिजे. तोपर्यंत सोहम आता आबा सांगत असतात काय रे अनामिकासोबत बोलणं झालं का, यावरती सोहम म्हणतो नाही माझं काही सध्या तरी बोलणं झालेलं नाहीये. यावरती आता इकडे रोहिणी विचार करते काय माहिती या मूर्ख राहुलने काय केलंय, सह्या वगैरे घेऊन झाल्यात की नाही झाल्यात असं म्हणत असतानाच इकडे आता अंजू सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट घेऊन येते आणि त्यावेळेला आबा आता विचारायला लागतात काय आज कला आणि अद्वैत कुठे आहेत, सगळ्यांच्या आधी येणारी कला आज कुठे राहिली असं म्हणत आबा आता कलाच्या बद्दल विचारल्यावरती अंजू सांगते की आज या सगळ्यामध्ये रोहिणी विचार करायला लागते सगळ्यांच्या आधी येणारी कला ही आज का इकडे उशीर झाला, हिला हिला यायला उशीर झालाय, काहीतरी कारस्थान तर नसेल ना हिचं चालू. रोहिणीला आपल्याप्रमाणे सगळे वाटतात आणि आबा म्हणतात अरे बापरे आज कलाला उशीर झाला म्हणजे आश्चर्यच म्हणायचं, कला अशी कधी उशीर करतच नाही असं म्हणत आबांना सुद्धा आश्चर्य वाटतं. तर कला आपल्या रूममध्ये आता सगळं रेखव रुखवाताचं सामान करत असते. आबांना थोडंसं टेन्शन आलेलं असतं. तोपर्यंत रजनी येते आणि चला सगळ्यांनी छानपैकी ब्रेकफास्ट करून घ्या, कामाला लागायचं आहे, खूप साऱ्या तयाऱ्या राहिलेल्या आहेत असं म्हणत असते. काजलचं लक्ष सोहमकडेच असतं आणि ती सोहमकडे पाहत असते, नक्कीच काहीतरी याचं बिनसलंय, काय बिनसलंय, हा याच्या लग्नापासून खुश नाहीये का, काय झालंय नक्की, काजलला काहीच कळत नसतं आणि तिला हे ऍक्च्युली जाणून घ्यायचं असतं. त्यासाठी ती आता सोहमकडे वळून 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 पाहत असते, पण सोहम काही तिच्याकडे लक्ष द्यायला तयार नसतो.
तिला आता सोहमसोबत बोलण्याची गरज वाटते. काहीही झालं तरी मला याच्यासोबत बोलले पाहिजे, नक्की याच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे. माझ्यावरच्या रागापोटी हा जर का हा लग्न करून त्याचं आयुष्य बर्बाद करत असेल तर. आणि खरं तर काजलला आपल्या प्रेमाची सुद्धा जाणीव झालेली असते, त्यामुळे इकडे तोपर्यंत काजल आपल्या मनातली गोष्ट बोलण्याचा विचार करत असते. इकडे त्याच वेळेला कला त्या रुखवातीचं सामान करत बेडवरती बसलेली असताना अद्वैत चिडतो आणि हे काय आहे, काय हा सगळा पसारा करून ठेवलायस खरे, आणि तो पण माझ्या बेडवरती. कला म्हणते काही चांगल्या गोष्टी होण्यासाठी पसारा झाला ना तर तो चांगला असतो. यावरती अद्वैत म्हणतो हे बघ पसारा नाही पिसारा चांगला असतो, म्हणजे मोर असतो ना मोर, त्याला असतो पिसारा, आणि तू कोण आहेस, मोर आहेस का नाही, तू खरे, तुला काय आहे पसारा, असं म्हणत आपल्या जोकवरती जोराजोरात तो हसायला लागतो. कला म्हणते गप्प बस, तुझं काय चाललंय. यावरती अद्वैत म्हणतो काय हे सगळं. कला सांगते सोहमच्या लग्नासाठी रुखवत करते आहे. अद्वैत म्हणतो हे बघ मला इतकं कळतं की रुखवत ही मुलीच्या साईडने असते, सोहमसाठी का रुखवत करतेस तू. यावरती कला म्हणते अरे वा, म्हणजे तुला बरंचसं लग्नाबद्दलचं माहिती आहे म्हणायचं की, तुला माहिती आहे की मुलीच्या साईडची रुखवत असते. अरे पण त्याचं काय आहे ना, मला रुखवतीचं सामान येतं छानपैकी डेकोरेशनच्या ह्याच्यामध्ये, हे सगळं असेल तर आपलंच लग्न छान होईल ना, बघितलंस. यावरती तू ये मला मदत कर असं ती अद्वैतला सांगते. अद्वैत म्हणतो मी मदत. यावरती कला म्हणते मग तुलाच सगळं लग्न परफेक्ट पाहिजे की नाही, लग्नामधल्या सगळ्या गोष्टी परफेक्ट व्हायला पाहिजेत की नाही, मग जर मला मदत केलीस तर काही बिघडणार आहे का, ये ये मला मदत कर ये, असं म्हणत ती अद्वैतला आता मदत करण्यासाठी बोलवते. आणि मदत करत असताना भटजींचा जो सेट असतो त्या सेटमध्ये ग्लू लावण्यासाठी सांगते. ज्या वेळेला ती अद्वैतला ग्लू लावायला बोलवले त्यावेळेला दोघं जण आता ते भटजींचा सेट लावत असताना दोघांची बोटं एकमेकांना चिकटतात. बोटं चिकटल्यावरती आता काय करायचं, ती बोटं सोडवण्यासाठी आता मात्र ते आता वॉशिंग बेसिनच्या इथे येतात आणि आपला हात धुवायला लागतात. तितक्यात तिथे सरोज येते. सरोज बहुतेक मागावरतीच असते, सतत टपून बसलेली सरोज काय चाललंय हे सगळं. यावरती अद्वैत म्हणतो काही नाही, बोट हे लागलेलं आहे. मग ती गरम पाणी करते आणि अद्वैतचं बोट त्यात घालायला सांगते, मग बोट सुटतं. त्यानंतर ती कलाला सांगते हे बघ तू कितीही प्रयत्न करून डिंकाने जरी तुम्हाला एकमेकांना चिटकवण्याचा प्रयत्न केलास ना तरी या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सोडवणार. यावरती कला सांगते मला डिंक हे लावायची गरज नाही, नात्यांचेच बंध इतके मजबूत असतात ना की ते कधीच तुटत नाहीत, असं म्हणत सरोजला ती सडेतोड उत्तर पण देते. पण या सगळ्यामध्ये आता काजल आणि सोहम यांचं लग्न होण्यासाठी जो काही धमाका होणार असतो तो धमाका कलासाठी पुन्हा एकदा त्रासदायक ठरणार का आणि मालिका परत भरकटणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.